सध्या ट्रेंडिंग चालू आहे नॅनो बनाना, जो आहे गुगलचा AI platform. तर इथे ना एक प्रकारचा फीचर आहे, आपल्याला ना तिथे आपली एक फोटो अपलोड करायची आहे. तर त्या फोटोद्वारे आपल्याला AI nano banana 3D टाईपचा आपल्याला आपला फोटो तयार करून देते. चला तर मग तुम्हीसुद्धा 3D type photo बनवू शकता. तर त्यासाठी आपल्याला ना इथे गुगलमध्ये जायचं आहे. तर तिथे जाऊन आपल्याला गुगल जेमिनी असं सर्च करायचं आहे. तर इथे बघू शकता वरच्या साईडला इथे गुगल जेमिनी जिथे आलेलं आहे ना, तर तिथे क्लिक करायचं आहे. तर मी इथे क्लिक केलेलं आहे. तर याच्यापुढे मी तुम्हाला दाखवते कसं करायचं. तर तुम्ही इथे पाहू शकता प्लस आयकन आहे, त्या प्लस आयकनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्लस आयकन तुम्ही क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अपलोड फाईल असं करायचं आहे. त्यानंतर दुसरा ऑप्शन येतो, तर ओन्ली this time येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर दुसरं option camera, my file, photo and video इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथे साईडला बघू शकता फोटो अँड व्हिडिओ, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता चला, जो फोटो आपण इथे घेणार आहे ना तो फोटो चांगल्या क्वालिटीचा हवा आहे. तर त्यानंतर आता मी तुम्हाला माझी एक इमेज इथे अपलोड करून दाखवते. तर इथे ना मी चांगल्या क्वालिटीचा असा फोटो घेतलेला आहे. तर सेल्फी फोटो नाही चालणार त्यामध्ये. तर इथे एक फोटो मी सिलेक्ट केलेला आहे. तर आता इथे आपल्याला अपलोड करायचा आहे. इथे फोटो अपलोड केल्यानंतर खालच्या बाजूला इथे एक फॉर्म पेस्ट करायचा असतो, तर तो फॉर्म इथे पेस्ट केलेला आहे. तुम्हाला देखील हा फॉर्म हवा असेल तर मला कमेंट करा, तर याचा मी तुम्हाला नक्की रिप्लाय देईन. त्यासोबत ना काही सेकंदातच आपल्याला असा 3D type photo बनवून भेटतो आणि वेगवेगळ्या प्रकारे आपण त्याच्यामध्ये चेंजेस करू शकतो. तर इथे बघू शकता आता काही सेकंदातच हा आपल्याला 3D type photo बनवून देतो. तर यानंतर ना मी दुसरा फोटो देखील अपलोड करून दाखवते, तर त्याची क्वालिटी देखील कळून जाईल तो फोटो तयार करून भेटतो की नाही. तर आता बघा इथे काही जस्ट सेकंदामध्येच हा 3D type आपल्याला फोटो बनवून भेटतो. तर इथे बघा मी हा फोटो, आता ही जी इमेज मी तुम्हाला दाखवते आहे तर ही चांगल्या क्वालिटीची इमेज आहे. तर ह्या चांगल्या क्वालिटीची जी इमेज आहे ती रिसीव केली जाते. तर इथे बघू शकता 3D type photo काही सेकंदातच इथे आपल्याला तयार करून भेटणार आहे. तर इथे बघू शकता त्यांनी 3D type photo इथे बनवून दिलेला आहे. तर हा 3D type photo तर तयार झालेला आहे. तर हा फोटो आपल्याला डाउनलोड करायचा कसा? हा फोटो डाउनलोड करण्यासाठी ना ते आपल्याला बाजूला डाउनलोड the image असं ऑप्शन येतं, तर तिथे क्लिक केल्यानंतर आपला फोटो गॅलरीमध्ये येतो. तर चला तर मग आता गॅलरीमध्ये जाऊन पाहूया. तर इथे बघू शकता तुम्ही मस्तपैकी असा 3D type photo इथे डाउनलोड झालेला आहे. तर चला तर मग मी तुम्हाला आता अशाच प्रकारचा एक फोटो अपलोड करून दाखवते आणि तो दुसरा फोटो जनरेट होतो की नाही हे पाहूया.
तर मी इथे ना दुसरा फोटो घेतलेला आहे आणि तो फोटो सिलेक्ट केलेला आहे. आता तो फोटो ना मी तिथे प्लस आयकनवरती अपलोड करणार आहे आणि त्यासोबत ना तो मी फॉर्म जशाचा तसा तिथे पेस्ट करणार आहे आणि सेंड केलेला आहे. तर काही सेकंदातच इथे बघू शकता, आता मला AIकडून 3D type photo बनवून भेटणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, हा देखील फोटो जनरेट होत आहे. तर अशा प्रकारे AI तोही फोटो 3D बनानामध्ये बनवून दिलेला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, काही सेकंदातच मस्तपैकी असा 3D type photo इथे बनवून भेटलेला आहे. चला तर मग हा व्हिडिओ डाउनलोड केलेला आहे, तर गॅलरीमध्ये जाऊन पाहूया. तर इथे बघू शकता तुम्ही, गॅलरीमध्ये व्यवस्थित असा हा फोटो डाउनलोड झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जरी बनवायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारे फॉर्म आणि मेसेज जशास तसे पेस्ट करू शकता. आणि त्यासोबत हा 3D banana effect photo तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.